नमस्कार पालकांनो, काही महत्त्वाची अशी पालकत्वासाठी उपयुक्त सूत्र आज सांगणार आहे. पालकत्व निभावत असताना ही सूत्र जर मनाशी ठेवलीत जपून तर नक्कीच तुमचं पालकत्व हे आनंददायी, समाधानकारक आणि सोपं असं होईल. आपल्याला असं वाटतं की मुलं आपलं ऐकत नाहीत आणि त्याची काळजी पण वाटते. पण मुलं जरी तुमचं ऐकत नसले तरी ते तुम्हाला पाहत असतात, न्याहाळत असतात. आपले आईवडील काय बोलतात यापेक्षा कसे वागतात आणि काय करतात ह्याकडे त्यांचं खूप लक्ष असतं. थोडक्यात तुमच्या शब्दांपेक्षा तुमच्या कृतीकडे त्यांचं लक्ष असतं. मुलं जसजशी मोठी होतात तसतसं तुम्ही काय सांगितलं ते विसरू शकतात, पण त्यांच्याबरोबर असताना त्यांना कसं वाटतंय, त्यांच्या मनाला कसं फील होतंय, तुम्ही त्याच्यासाठी त्यांना चांगलं वाटावं म्हणून काय प्रयत्न करता आहात किंवा केले होते, हे मुलं नाही विसरत. त्यामुळे त्यांच्याशी वागणं जे आहे ना ते खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की मुलांनी स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे तर ते कशावर अवलंबून आहे की तुम्ही तुमच्या मुलांवर किती विश्वास दाखवता, किती वेळा हे बोलून दाखवता की माझा तुझ्यावर विश्वास आहे, तू हे करू शकशील, तुला हे जमणार आहे, तू नक्कीच चांगलं वागणार आहेस. असा विश्वास ज्यावेळेला पालक मुलांवर दाखवतात तेव्हा आपोआपच मुलाला असं वाटतं की माझ्या दोन्ही आईवडिलांच्या डोळ्यात मला माझ्याविषयीचा विश्वास दिसतोय, म्हणजे मी नक्की हे करू शकतो. जर माझे आईवडील मला सांगतायत की तू हे करू शकतोस तर नक्कीच मी हे करू शकतो. कारण मुलांसाठी आईवडिलांचं ॲप्रुव्हल हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तुम्हाला असं लक्षात येईल की एक कणखर मूल तयार करणं हे सोपं असतं, पण चुकलेलं, उद्ध्वस्त केलेलं मूल परत एकदा दुरुस्त करणं, रिपेअर करणं कठीण असतं. त्यामुळे आपल्याला आपल्या मुलाच्या चुका दाखवणं, त्याला बोलून बोलून उद्ध्वस्त करणं, तो वाया गेल्यानंतर त्याला सुधारणं यापेक्षा सुरुवातीपासूनच, अगदी लहानपणापासूनच त्याला कसं कणखर बनवता येईल, त्याला कसं मजबूत मनाचं बनवता येईल याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तुम्ही मुलांना प्रोत्साहन देता, सपोर्ट करता, कारण मुलं तुम्ही त्याच्यावर किती विश्वास ठेवता यावर जगत असता. मुलांना असं वाटतं की माझे आईवडील माझ्यावर विश्वास ठेवतायत, ते मला प्रोत्साहन देत आहेत, ते मला सपोर्ट करतायत, म्हणजे आता मी चांगल्या पद्धतीने पुढे वाटचाल करू शकतो. तुम्ही जर आज मुलांबरोबर राहिलात, वेळ दिलात तर भविष्यात तुम्ही त्यांच्या स्मरणात राहता. तुम्ही किती गिफ्ट दिले आहेत, तुम्ही किती वेळा त्यांचे लाड केलेत यापेक्षा तुम्ही त्यांच्यावर किती वेळ घालवला आहात, त्यांना गरज असेल त्यावेळेला तुम्ही तिथे असणं, हे तुमचं असणंसुद्धा मुलांसाठी खूप महत्त्वाचं असतं पालकांना.
मुलं चुकली की स्वाभाविक आहे की तुमचा राग राग होतो, चिडचिड होते, पण लक्षात घ्या की चुकणं हा एक शिकण्याचाच भाग असतो. त्यामुळे मुलं चुकत चुकत आपल्या चुकांना हळूहळू कमी करत करतच पुढे जात असतात. जसा एखादा मूर्तिकार त्याला दगड दिला, छिन्नी आणि हातोडी दिली की त्यातला नको असलेला भाग काढून टाकतो आणि मग एक सुंदरसं शिल्प तयार होतं. तसं मुलंसुद्धा चुका करत करत शिकत असतात, त्यांचं एक चांगलं व्हर्जन तयार होत असतं. तुमची जी पॅरेंटिंग स्टाईल आहे ना, ती बदलण्यासाठी थोडंसं फ्लेक्झिबल राहा, थोडंसं ॲडजस्ट करायला तयार व्हा. म्हणजे काय होईल की तुम्हाला हट्टीपणा किंवा रिजिडपणा, की मी हे असं सांगितलं आहे म्हणजे असंच व्हायला पाहिजे किंवा माझ्या पालकांनी मला जसं शिकवलं आहे तसंच माझ्या मुलालाही जमलं पाहिजे किंवा तसंच त्याने केलं पाहिजे, तसं घडत नाही. काळ बदलतो आहे, आव्हानं बदलत आहेत, तेव्हा काळानुसार आपल्याला ज्या ज्या आपल्या पॅरेंटिंग स्टाईलमध्ये बदल करण्याचे गरज आहे ते आपण केले पाहिजे. मुलं तुम्हाला काय विचारत असतात, तुमच्याकडनं काय अपेक्षा करत असतात, तर तू माझं बोलणं ऐकतो आहेस का बाबा, तू माझ्याकडे पाहते आहेस का आई, तुमच्या दोघांच्या आयुष्यात मी इतकी महत्त्वाची आहे ना. आणि लक्षात घ्या पालकांनो की जेव्हा आपण माझा मुलगा वाईट वागतो या दृष्टिकोनावरून माझं मूल काहीतरी कठीण परिस्थितीशी संघर्ष करत आहे, झगडत आहे, असा दृष्टिकोन जर तुम्ही बदलला तर तुम्ही लवचिक होता आणि आपल्या मुलांना आधार देऊ शकाल. शेवटी एक लक्षात ठेवा की तुमचं तुमच्या मुलांसाठी अवेलेबल असणं, तुमच्या मुलांबरोबर असणं हेच तुमच्या मुलांसाठी सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. त्यावेळेला पालकांनो ह्या दशसूत्री, ही 10 सूत्र पालकत्व निभवताना जरूर वापरा. धन्यवाद.